पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. चित्त थाऱ्यावरन माझे भावना ओढाळ झाल्या, चित्त थाऱ्यावरन माझे भावना ओढाळ झाल्या, पाकळ्या अधरी तिच्या काय एवढ्या लढीवाळ झाल्या.
वा वा.
लोपल्या नक्षी निशेच्या अंबरी काही दिसेना, लोपल्या नक्षी निशेच्या अंबरी काही दिसेना, ज्या क्षणी माझ्या प्रियेच्या पापण्या आभाळ झाल्या. एकही टाळी ना आली चार ओळींवर कुणाची.
वा वा
मधला आणि एक शेर मिळून चार ओळी. एकही टाळी ना आली चार ओळींवर कुणाची, केस सावरले तिने अन मैफिली घायाळ झाल्या.
वा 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 वा
हा दुरावा की दरी माझ्या तुझ्यामध्ये, हा दुरावा की दरी माझ्या तुझ्यामध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्यामध्ये.
वा वा वा.
ही नव्हे अडचण प्रिये ही तर खरी संधी, ही नव्हे अडचण प्रिये ही तर खरी संधी, रात्र जी आहे उभी माझ्या तुझ्यामध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्यामध्ये. पूर्ण करणारी हवी संसार दोघांचा, पूर्ण करणारी हवी संसार दोघांचा, एक छोटी बाहुली माझ्या तुझ्यामध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्यामध्ये. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. पुन्हा तेच अंतर, पुन्हा त्याच वाटा, पुन्हा तीच वर्दळ नको वाटते.
पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. अजूनही न बाधा उतरली मनाची, अजूनही उतारा मिळेना कुठे. अजूनही न बाधा उतरली मनाची, अजूनही उतारा मिळेना कुठे. पुन्हा तेच डोळे, पुन्हा पापण्या त्या, पुन्हा तेच काजळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. बरी वाटते बंद खिडकी अताशा, नको ते कुणालाच न्याहाळणे. बरी वाटते बंद खिडकी अताशा, नको ते कुणालाच न्याहाळणे. पुन्हा त्याच केसातली चिंबोली, नवी रोज सळसळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. बिलगणे नको घट्ट इतके कुणाला, नको संयमी खांब ढासाळणे. बिलगणे नको घट्ट इतके कुणाला, नको संयमी खांब ढासाळणे. पुन्हा तोच वारा, पुन्हा तोच पाऊस, पुन्हा तेच वादळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. नको वाटते हे घसरणे विसरणे, कशातच नको वाटते गुंतणे. नको वाटते हे घसरणे विसरणे, कशातच नको वाटते गुंतणे. पुन्हा तीच उष्मा, पुन्हा ते इशारे, पुन्हा लाघवी झळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. उणीवा स्वतःच्या स्वीकारून स्वतःला सवय चांगली लावली आज मी. उणीवा स्वतःच्या स्वीकारून स्वतःला सवय चांगली लावली आज मी. पुन्हा तीच सोबत, पुन्हा तोच खांदा, पुन्हा तीच सोबत, पुन्हा तोच खांदा, पुन्हा तीच ओंजळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. पुन्हा तेच अंतर, पुन्हा त्याच वाटा, पुन्हा तीच वर्दळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते.
नको शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.